आणि आता बातमी आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या दौऱ्यासंदर्भात. Devendra Fadnavis पिंपरी चिंचवड दौऱ्यावर असणार आहेत. एमआयडीसीतील आईस्क्रीम कारखान्याचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. पोलीस आयुक्तालयाच्या नवीन इमारतीच्या कामाचंही भूमिपूजन Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis पिंपरी चिंचवड दौऱ्यावर आहेत. तळेगाव येथील एमआयडीसी मधील एका आईस्क्रीम कारखान्याचं उद्घाटन करून त्यानंतर पिंपरी चिंचवड शहरातील काही कामाचा भूमिपूजन समारंभ सोहळा पार पडतोय आणि यामध्ये पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या नवीन इमारतीच्या कामाचं भूमिपूजन देखील होणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह उपमुख्यमंत्री Ajit Pawar, कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे देखील सहभागी होणार असल्याची माहिती मिळतेय. तर पिंपरी चिंचवड शहरातील साधारण 10 कामाचा शुभारंभ फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अविनाश परबत. अविनाश, फडणवीसांचा हा दौरा कसा असेल?
हो, आज दिवसभर Devendra Fadnavis हे पिंपरी चिंचवड आणि मावळ दौऱ्यावर असणार आहे. त्यांचा सर्वात प्रथम तळेगाव येथील एका आईस्क्रीम कारखान्याचं उद्घाटन Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर ते पिंपरी चिंचवडमध्ये असणार आहे. आणि पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय यांना मिळालेल्या
जी
जागेचा म्हणजे आयुक्तालय बांधकाम होणार आहे, त्याचं भूमिपूजन Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार आहे.
ठीक ठीक
त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून शहरातील विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा हा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार आहे.
ठीक ठीक ठीक
त्याचबरोबर पुण्याचे पालकमंत्री Ajit Pawar, त्याचबरोबर पोलीस आयुक्त असतील, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंग असतील, हे सगळे उपस्थित असणार आहे.
ठीक ठीक ठीक
असा भरगच्च असा कार्यक्रम.
ठीक. धन्यवाद अविनाश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.